की एका पत्रात शिवाजी महाराज म्हणतात की दक्षिणीयांची पातशाही ही दक्षिणीयांकडे असावी. याचा अर्थ काय, तर त्यावेळेला जे आपण म्हणू शकतो आशिया खंडातलं सर्वात प्रबळ एक राज्य होतं, जे मुघल साम्राज्य होतं, ते अगदी काबूल कंधारपासून ते आपल्या नागपूर वगैरे या भागापर्यंत, विदर्भ वगैरे या भागापर्यंत त्यांची संपूर्ण ताकद पसरलेली होती. ह्या महत्त्वाकांक्षी साम्राज्याला तोंड देण्यासाठी दक्षिणेतले जे वेगवेगळे राज्य आहेत त्यांनी एकत्र यावं आणि त्यांना त्यांचा सामना करावा, ही त्याच्यामागची भूमिका होती. तर त्यावेळेला जी कमकुवत झालेली आदिलशाही होती, त्या आदिलशाहीतला बराचसा मुलूख हा शिवाजी महाराजांनी हस्तगत केलेला आपल्याला दिसतो. त्यावेळेला त्यांनी गोलकोंड्याची कुतुबशहा याच्याबरोबर एक मैत्रीचा तह केलेला दिसतो आणि त्यानंतर आदिलशाही मुलखात जाऊन कोप्पळ वगैरे या भागातील किल्ले त्यांनी हस्तगत केले, जे आजच्या कर्नाटक राज्यात येतात. आणि तिथून पुढेही जाऊन, म्हणजे बंगलोर वगैरे तिथून पुढे जाऊन तमिळनाडूमध्ये आपल्याला दिसून येतं की जिंजीचा एक अभेद्य मानला जाणारा किल्ला आहे, खूप प्रचंड मोठा किल्ला आहे, तो शिवरायांनी जिंकून घेतलेला दिसतो. त्याबरोबर वेल्लोर हे महत्त्वाचं गाव जिंकून घेतलेलं दिसतं. आणि तंजावर हा जो चोल साम्राज्याचा पूर्वी भाग होता, त्याचबरोबर.